आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
एकवीस ऑगस्ट रोजी रात्री दोन ते तीन वाजेच्या दरम्यान नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील पंचवटी पोलीस ठाणे हद्दीतील तारवाला नगर येथे निवृत्त पोलीस कर्मचारी प्रवीण कोकाटे यांचा मुलगा गगन कोकाटे याची दगडाने ठेचून हत्या केल्याची घटना घडली होती. याबाबत पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. हत्येच्या घटनामुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. तपासकामी पोलीस पथके तयार करण्यात आली. पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधु करकड यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे पोलीस अंमलदारांनी नाशिकच्या अशोकनगर, सातपूर या भागातून संकेत शशिकांत रणदिवे, महफूज रशीद सय्यद, रितेश दिलीप सपकाळे, गौतम सुनील दुसाने यांना ताब्यात घेतले व विचारपूस करत पोलिसी खाक्या दाखविला. पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी शिक्षिका सौ भावना सुशांत कदम, राहणार मसरूळ, यांनी गगन कोकाटे यास जीवे ठार मारण्यासाठी दोन लाख रुपयांची सुपारी दिली होती असे सांगत गुन्हा कबूल केला. अवघ्या पाच तासात हत्या प्रकरणाचा उलगडा पोलिसांनी केला आहे.
प्रवीण शहाजी कोकाटे, राहणार वृंदावन नगर, हे आमचे पोलीस खात्यातील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून नाशिक पोलीस दलातून रिटायर झालेले आहे. त्यांच्या फिर्यादीनुसार आज त्यांचा मुलगा गगन प्रवीण कोकाटे, वय सव्वीस वर्ष, याचा मेरी कंपाऊंड बिल्डिंग नंबर तीनच्या जवळ रोडवर खून करण्यात आला होता. त्यानंतर त्यांच्या फिर्यादीवरून खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासामध्ये असे निष्पन्न झाले आहे की जो मयत आहे गगन कोकाटे याचे त्यांच्या शेजारी राहणाऱ्या एका स्त्रीशी काही संबंध होते. त्या संबंधातून त्यांची ओळख वाढली होती आणि त्या ओळखीतून त्यांचं आपसात जास्त जवळीक आली होती. त्यानंतर तो त्रास द्यायला लागला असं तिच्या मना तिला भासायला लागलं. त्यावरून तिने काही लोक हायर करून, म्हणजे त्यांना दोन लाखाची सुपारी देऊन टोटल त्याचा काल रात्री खून करण्यात आलेला आहे असं तपासात निष्पन्न झालं आहे. पोलीस स्टेशन पंचवटी येथे एकशे तीन एक भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता तपासामध्ये त्यामध्ये सुपारी देणे, सुपारी देऊन त्यांना पैसे पुरवणे आणि आरोपी विरुद्ध बाकी काय कलमान्वये गुन्हा दाख गुन्हा गुन्ह्यामध्ये आम्ही अटक करत आहोत. आतापर्यंत आमच्याकडे पाच मेन आरोपी आणि दोन याच्यामध्ये विधी संघर्षग्रस्त बालक तपासात निष्पन्न झालेले आहेत. आम्ही आज पाच आरोपींना आता अटक करत आहोत. ती सीबीएस जवळ एका स्कूलमध्ये ती शिक्षिकेचं नोकरी करत आहे.
त्यांनी विद्यार्थ्यांना.
तिच्या विद्यार्थ्यांच्या ओळखीच्या लोकांना तिने सुपारी दिली होती.
AKP न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.